ओम नमः शिवाय. मित्रांनो, आज मी आपल्याला बुधवारचे असे काही सोपे उपाय सांगणार आहे जे आपण दिवसभरात कधीही करू शकता आणि गणपतीची कृपा प्राप्त करू शकता. उपाय अगदी सोपे आहेत मित्रांनो, मनोभावे आणि श्रद्धापूर्वक करणे गरजेचे आहे. या उपायाने आपल्याला निश्चित आर्थिक लाभ मिळेल आणि प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. तर चला जाणून घेऊया काय आहेत ते उपाय. त्यापूर्वी मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, तेव्हाच काय आहेत ते उपाय तुम्हाला कळतील. मित्रांनो, बुधवार हा एक दिवस गणपतीचा वार आहे, म्हणून या दिवशी गणपतीची आराधना करायची आहे. या दिवशी आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचा पाठ करणे फलदायी ठरेल. आपण आपल्या सोयीप्रमाणे अथर्व शीर्षाचा पाठ करू शकता. बुधवारच्या दिवशी गणपती मंदिरात जाऊन गणपतीला दुर्वा अर्पित कराव्या आणि सामर्थ्यानुसार मोदक किंवा लाडवाचा नैवेद्य दाखवावा. मित्रांनो, बुधवारी काही पैसे किन्नर अर्थात तृतीय पंथींना दान म्हणून द्यावा. नंतर त्यातून काही पैसे आशीर्वाद स्वरूपात त्यांच्याकडून पुन्हा घेऊन स्वतःजवळ ठेवावे. नंतर हे पैसे पूजास्थळी ठेवून पूजा करून त्याला धूप उदबत्ती दाखवून त्यांना हिरव्या कापडात गुंडाळून ठेवावे. आता हे तिजोरी किंवा कपाटातील लॉकरमध्ये ठेवावे किंवा आपण धन ठेवत असलेल्या ठिकाणी हे पैसे ठेवावे. याने नक्कीच तुम्हाला भरभराटी येईल. आपण तांत्रिक उपाय करण्यात इच्छुक असाल तर बुधवारच्या दिवशी 7 अख्ख्या कवड्या आणाव्या. या कवड्या तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळतात. यासोबत तुम्हाला एक हिरवे मूठभर अख्खे मूग घ्यायचे आहेत. दोन्ही वस्तू एका हिरव्या कपड्यात बांधायच्या आहेत. आता हे गुपचूप जाऊन एका मंदिराच्या पायऱ्यावर ठेवायचे आहे. पण विशेष लक्षात ठेवा मित्रांनो, याबद्दल कुणाशीही बोलायचे नाही आहे आणि कुणालाही सांगायचे नाही आहे. हा उपाय गुपचूप करायचा आहे. पण हा उपाय करताना मनात श्रद्धा असणे खूप गरजेचे आहे मित्रांनो. मित्रांनो, बुधवारी 1.25 पाव मूग उकळून त्यात तूप आणि साखर मिसळून गाईला खाऊ घालावी. हा उपाय केल्याने कर्जापासून मुक्ती मिळते. कर्जामुळे परेशान व्यक्तींना हा उपाय नक्की करून बघावा. असेच नवनवीन उपाय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.